कोल्हार येथे नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांचा भव्य नागरी सत्कार. अहिल्यानगर जिल्ह्यातील राहाता तालुक्यातील कोल्हार येथे शनिवारी सायंकाळी साडेपाच महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री, गोदावरी व कृष्णा खोरे विकास महामंडळ व अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्रीपदी निवड झाल्याबद्दल समस्त कोल्हार भगवतीपूर ग्रामस्थांच्या वतीनं नामदार डॉक्टर राधाकृष्णजी विखे पाटील यांचा भव्य नागरी सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला आहे. कोल्हार येथील प्रत्येक कुटुंबातून नामदार विखे पाटील यांचा सत्कार करण्यात येणार आहे. कोल्हार गावात आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली असून कार्यकर्त्यांनी गावात नामदार विखेंच्या स्वागतासाठी जागोजागी फ्लेक्स उभारले आहेत. कोल्हार गावामध्ये असा सत्कार पहिल्यांदाच होतोय. या नागरी सत्कार समारंभास जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा शालिनीताई विखे पाटील, प्रवरा इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकल सायन्सचे कुलपती डॉक्टर राजेंद्र विखे पाटील, प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेच्या मुख्य कार्य अधिकारी सुष्मिताताई विखे पाटील, माजी मंत्री व जिल्हा सह बँकेचे संचालक अण्णासाहेब म्हस्के पाटील, माजी खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील, रणरागिणी महिला मंडळाच्या अध्यक्षा धनश्रीताई सुजय विखे पाटील हे उपस्थित राहणार आहेत. नामदार विखे यांच्या नागरी सत्कार समारंभ भगवती देवी मंदिराच्या प्रांगणात आयोजित करण्यात आला. या समारंभात कोल्हार ग्रामस्थांनी सहभागी व्हावं असं आवाहन आयोजकांनी केले आहे. एसआरबी न्यूज साठी संतोष बोरुडे, कोल्हार भगवतीपूर.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.